Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पहा आपला आवडता कार्यक्रम पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मन सुन्न झालेलं आहे. आत्ताची ब्रेकिंग बातमी आपण पाहिलेली आहे की सुरेश धस, आमदार सुरेश धस आणि माननीय मंत्री श्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्यामध्ये मीटिंग झाली, भेट झाली. अख्खा महाराष्ट्र अवाक झालाय. गेल्या 2 महिन्यापासून सुरेश धस एक लोकप्रिय व्यक्तिमत्व गाजत होतं की कोणीतरी मराठा समाजाचा एक कर्तबगार नेता असा आहे की जो अन्यायाच्या विरोधात लढतोय असं महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेला वाटत होतं. पण सुरेश धस साहेब, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. तुम्ही चक्क सांगितलं की धनंजय मुंडेंच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि मी भेटायला गेलो. इकडे तर मीडिया सांगते की 4.5 तास तुमची भेट झाली आणि याचा दाखला जर कोणी दिलेला, दुसऱ्या कोणी दिलेला नाही, तर याचा दाखला दिलेला आहे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी. आणि बावनकुळेने सांगितलंय की मीच त्यांची भेट घडून आणली आणि माझ्या समोर दोघांचं बोलणं झालं. तर या दोघांमध्येही मतभेद नाहीये, मनभेद नाहीये, पण तर मतभेद आहेत, वैचारिक मतभेद आहेत, वैचारिक मतभेद आहेत, आर्थिक मतभेद आहेत, विकासाचे मतभेद आहेत का आपापल्या स्वतःच्या ब्रँडिंगचे मतभेद आहेत, हे आता महाराष्ट्रातल्या जनतेला दूध का दूध आणि का पाणी का पाणी कळून चुकलंय. धस साहेब, तुम्ही चुकलात.
धस साहेब, तुम्ही चुकला. तुम्ही महाराष्ट्रातल्या 14 करोड जनतेच्या मनातून तुम्ही एका क्षणात उतरला असताल असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. कारण ज्या अर्थी लोकांना आता हे वाईट वाटतंय, अहो आम्हाला कुठेतरी वाटत होतं धस साहेब की तुम्ही संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फासावर जाईपर्यंत तग धरताल, पण धस मधीच फस. धसांना पंक्चर कोणी केलं? धसांना पंक्चर बावनकुळेंनी केलं. काल अजितदादांनी धसांची भेट नाकारली ही बातमी येत होती, सूत्रांची माहिती होती. भेट दिलेली नाही अजितदादांनी, कारण धस फस झालेत याची जाणीव धनंजय मुंडेंनी अजितदादांना करून दिली. आणि अजितदादांनी आमचा विचार केला की जो माणूस फसच झालाय त्याला पुन्हा हवा मारण्याची काय गरज आहे. त्यामुळे धस झाले फस हे माझं टायटल आहे. मित्रांनो, आम्ही गेल्या जवळपास 1-2-1.5 महिन्यापासून हा प्रश्न लावून धरलेला आहे की गुन्हेगारांना सजा होणार आहे का नाही, मारेकरी सापडणार आहे का नाही. पाल वाल्मिक कराडच्या अटकेपर्यंत पासून हे प्रकरण आम्ही सर्व महाराष्ट्रातला मीडिया आणि या लोकशाहीचा तिसरा स्तंभ मीडिया सुद्धा आज सुन्न होऊन ते ऐकतोय. आणि हा प्रश्न आमदार धसांना विचारला तर धस म्हणतात या चुकलं काय? धस साहेब, तुम्हीच सांगत होता या महाराष्ट्राला की मोठा आका कोण आहे, बडा मासा कोण आहे, छोटा आका कोण आहे, लहानगा आका कोण आहे, याचं तत्वज्ञान तुम्ही या महाराष्ट्राला दिलं. हे सगळंच्या सगळं फेल झाले, सुन्न झाले. जरांगे पाटलांनी तर आता सांगितलं की मला ही शॉकेबल न्यूज आहे की ज्या मराठा समाजानं तुमच्यावर विश्वास टाकला त्या वैभवी देशमुखच्या डोळ्यातले अश्रू पहा धस आहे. त्या कुटुंबाला तुम्ही वाऱ्यावर सोडून धनंजय मुंडे सोबत सेटिंग केली अशी महाराष्ट्रातल्या जनतेची आता भावना झालेली आहे. आणि तुम्ही सांगता की आजारी असलेल्या माणसाला भेटायला जाणे आणि लढा हा वेगळा विषय आहे. धस साहेब, तुम्हाला जर धनंजय मुंडे बद्दल एवढंच प्रेम आहे तर तुम्ही त्यांना फोनवर विचारू शकला असता ना की तब्येत कशी आहे. बरं, शेवटी त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तर मग त्यांच्या डोळ्यावर पट्टी असणार, ते तुम्हाला पाहू शकत नाहीयेत, तर मग त्यांना समोर जाऊन भेटण्याची गरज काय होती? फोनवर सुद्धा, कारण कानं तर चांगलेच होते, फोनवर बोलायचं की धनंजय भाऊ कशी आपली तब्येत, मी सुरेश धस बोलतो, मग त्यांनी त्याचं उत्तर दिलं असतं तुम्हाला. प्रत्यक्ष घरी जाऊन धनंजय मुंडेंची भेट घेण्याचं काय कारण होतं, तर कोणतं सेटिंग झालं होतं हे महाराष्ट्राला सांगून टाका एकदा.
संतोष देशमुखच्या हत्येचं राजकारण करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा हा उद्योग झालाय का, अशी शंका आता महाराष्ट्रातला तमाम मीडिया घ्यायला लागलेला आहे. आणि एक लक्षात ठेवा धस साहेब, जो मीडिया तुम्हाला सिंहासनावर नेऊन बसवतो तो मीडिया एका क्षणात हिरवळीवर आणून बसवण्याचं काम करतो. एवढी ताकद या मीडिया नावाच्या तिसऱ्या आधारस्तंभाची आहे. आणि अजूनही ह्या लोकशाहीमध्ये अधिकार, ह्या लोकशाहीचा विश्वास, 14 करोड जनतेचा विश्वास अजूनही मीडियावर आहे. कारण मीडिया हे दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी सदैव तत्पर असतं बंधू. आणि अत्यंत क्लेशदायक बातमी आहे. परवाच पंकजा मुंडेंचा त्यांनी सत्कार केला आणि त्यांनी सांगितलं की पंकजा मुंडेंचं माझं काही बांधाचं भांडण नाही, माझं काही वैर नाही आहे, पंकजा मुंडे बद्दल काहीच नाही. काल या एक 8 दिवसापर्यंत तुम्ही जो विषय लावून धरला होता की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे, मग तुम्हाला असं कोणतं गाजर फडणवीसांनी दाखवलं, असं कोणतं गाजर अजितदादांनी दाखवलं आणि असं कोणतं तुमचं डिलिंग आणि सेटिंग अजितदादांनी करून दिलं आणि असं कोणतं धनंजय मुंडे बद्दल तुमचं एवढं प्रेम उफाळून आलं की धनंजय मुंडे हे काही आयसीयू मध्ये नव्हते, धनंजय मुंडे काही अति सिरियस नव्हते, धनंजय मुंडेचा कोणता ऍक्सिडेंट झालेला नव्हता, धनंजय मुंडे फार काही व्याकुळ किंवा त्यांच्या घरात कोणी आता बघणारा माणूस नाही म्हणून तुम्ही भेटायला गेला, त्यांना आधार द्यायला गेला, फार दुःखात होत असा एका प्रकार नव्हता, मग कसं काय तुम्ही त्यांना भेटायला गेला? महाराष्ट्रातली 14 करोड जनता आणि मराठा समाज तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही की सुरेश धस साहेब आता राजकारणावर विश्वास कितपत ठेवायचा अशी शंका आता जरांगे पाटलांच्या सुद्धा मनामध्ये आली. त्यांनी सांगितलं की त्यांचं ते नाटकी बोलणं, सिनेमातले डायलॉग, सिनेमातले गाणे, हे सगळे थिल्लर चाळे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलेले आहेत की सुरेश धस एवढा सेन्सिटिव्ह विषय, एवढा गांभीर्याचा विषय, एका हत्येचा विषय एवढा सहजपणे शोलेतले डायलॉग मारून तेरा क्या होगा कालियापर्यंत आले होते. आता लोक विचारतात तेरा क्या होगा कालिया, कारण ही महाराष्ट्रातली जनता कोणालाही हिरवळीवर आणून बसवते, कोणालाही सिंहासनावर आणून बसवते. पण जनतेच्या मनामध्ये जर आलं तर एक लक्षात ठेवा आता धस साहेब, आम्हाला ही अत्यंत ही गोष्ट संपूर्ण मीडियाला सुद्धा आता ही शॉकेबल गोष्ट आहे आणि याची पुष्टी दुसरं तिसरं कोणी नाही केली, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी केलेली आहे की मी बऱ्याच दिवसापासून त्यांच्या प्रयत्नात होतो की त्यांचं कुठेतरी जुळवून द्यावं, कारण त्यांचे मतभेद जरी असले तरी मनभेद नाही आहे, एवढं प्रेम त्यांना एकमेकाबद्दल नक्कीच आहे. मग धस साहेब, अख्ख्या महाराष्ट्राला वेड्यात काढण्याचा हा उद्योग तुम्ही का केला? त्या लेकरांना घेऊन मुंबईपर्यंत तुम्ही मजल मारली, त्या लेकरांना घेऊन तुम्ही पुणे, मुंबई, औरंगाबाद, संभाजीनगर अनेक ठिकाणी त्यांचे मोर्चे काढले, त्याचं नेतृत्व तुम्ही केलं.
आणि तुम्हीच फस झाला. ही अत्यंत क्लेशदायक गोष्ट आहे. खरं तर जोपर्यंत त्या मारेकऱ्यांना फाशी होत नाही तोपर्यंत मी लढा सोडणार नाही, ही भूमिका सुरेश धसांनी घेतली होती. अख्ख्या महाराष्ट्रानं त्याचं कौतुक केलं, मीडियानं कौतुक केलं, मीडियानं त्यांना दिवसभर कव्हरेज दिलं. आज महाराष्ट्रात जरांगे नंतरचा लोकप्रिय मराठा समाजातला कोणता चेहरा जर होता तर तो होता सुरेश धस साहेब. तर यामध्ये फडणवीस यशस्वी झाले की जरांगे समोर एक प्रॉडक्ट उभं करायला, जरांगे समोर एक अजून जरांगे उभा केला धसच्या रूपानं, म्हणजे आता आपला हेतू साध्य झाला. आता तुम्ही धनंजय मुंडे गळ्याला गळे लावा आणि बीड जिल्ह्यात राजकारण आणि काय विकासाचा खेळ खंडोबा करायचा करा. 73 कोटीचा हिशोब काढल्याबरोबर धसांनी सांगितलं की आता रात्रीतून रस्ते तयार झाले, मग त्या रस्त्याचा मलिदा आता कोण खाते? शंका घ्यावीत लोक, आणि लोक शंका घेणार, कारण लोकांना डबल ढोलकी चालत नाही. तसं मी इकडूनही वाजवतो, मी तिकडूनही वाजवतो. आणि आता ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकून तुमच्या व्यासपीठावर आले, ते मग ते जितेंद्र आव्हाड असतील, मग ते मनोज जरांगे पाटील असतील, अशी कितीतरी लोक आहेत की ज्यांनी तुमच्या पाठीशी शक्ती उभी केली की धस धस तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हा तुमच्यातला लढवया बाणा त्यांना रुचलेला होता की धस एवढा सहजासहजी माघार घेणारा माणूस नाहीये. एवढी तुमची प्रतिमा या महाराष्ट्रामध्ये या 1.5 महिन्यामध्ये चांगली तयार झाली होती, पण धस तुम्ही एका मिटिंगनं ती घालवून टाकली का काय, अशी शंका महाराष्ट्रातल्या तमाम 14 करोड जनतेच्या मनामध्ये आता आलेली आहे. आता तुम्ही किती जरी सांगितलं की वैयक्तिक संबंध वेगळे, आजारी माणसाला भेटायला गेलो, मी त्यांचं सांत्वन करायला गेलो, कशाबद्दल सांत्वन करायला गेलतात तुम्ही? त्या लोकांना समजत नाही. मांजर किती जरी डोळे झाकून दूध पित असलं तर अख्खा महाराष्ट्र हे सगळं पाहतोय. अख्ख्या मीडियाला आता हेडिंगच आहे, तीच बातमी आहे. मग आता लोक विचारतात, सुरेश धस झाले फस, पंक्चर झाले. राजकारण आहे मित्र. मग कोणता शब्द घेतला बावनकुळेकडून, कोणता शब्द घेतला अजितदादाकडून, कोणता शब्द घेतला धनंजय मुंडेकडून, कोणता शब्द घेतला मुख्यमंत्र्याकडून, कोणता शब्द घेतला, हे जेणेकरून धसांचं पुढचं राजकारण सोपं जाईल का? धस नावाचं ब्रँड आता पुढे वाढ, आता कसं एस्टॅब्लिश झालेलंच आहे, या मीडियानं मोठं केलेलं आहे धसांना. आता तीच मीडिया ज्यावेळेस प्रश्न विचारते तर धस मीडियावर चिडून म्हणतात की जा बावनकुळेंना जाऊन विचारा, मला काय विचारता. ही भाषा आता धसनी सुरू केली.
ज्या धसांना याच मीडियाने मोठं केलेलं, या धसांच्या पाठीशी, या देशमुख कुटुंबाच्या पाठीशी या महाराष्ट्रातला तमाम न्यूज चॅनल, तमाम युट्यूब चॅनल, तमाम पत्रकार हे ठामपणे, छाती ठोकपणे धसांच्या पाठीशी खंबीरपणे होऊन या धसांना जवळपास 100% कव्हरेज दिल्याचं काम या सर्व चॅनल्स लोकांनी केलेलं आहे. आणि आता तेच चॅनल याच धसांना प्रश्न विचारतायत, धस झाले का फस? मग आता हे प्रकरण मिटवायचंय का? आता वाल्मिकरांना लवकरच जामीन मिळणार आहे का? लवकरच मारेकऱ्यांना जामीन होऊन ते बाहेर येणार आहेत का? आणि धसांच्या भाषेतला पुन्हा बीडचा बिहार आणि परळीचा तालिबान करायचा आहे का? आणि याला जर याच्यातला पापी जर आता कोण ठरणार असेल तर धस आता लोकांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल शंका निर्माण झालेली आहे आणि या शंकेला आता तुम्ही कसं निवारण करता? लोकांना अहो एकाचं तोंड धरू शकता, पण 14 करोड जनतेचं तोंड तुम्ही कसं दाबू शकता? प्रत्येकाच्या मनामध्ये आता तुमच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. याच जरांगे पाटलांनी आत्ताच सांगितलेलं आहे की या धसांना निवडून आणण्यासाठी मी अनेक मराठा समाजाच्या लोकांना फोन करून सांगितलं, विद्यार्थी मुलांना सांगितलं की चला मुलांनो, तुम्ही धसांना ओळखा न ओळखा, पण धस निवडून आले पाहिजेत, कारण तो आपला माणूस आहे, एक आपलेपणा. मग हा आपलेपणा तुम्ही एका क्षणात गमावला का? तुम्हाला वाटलं ही बातमी बाहेर येणार नाही, पण शेवटी बातमी बाहेर आली आणि ही बातमी दुसरं तिसरं कोणी नाही, तुमच्याच बावनकुळेने फोडली का ह्याच्यामध्ये भाजपचं राजकारण आहे, त्यांनी तुम्हाला पंक्चर करण्यासाठी केलेला हा उद्योग आहे का? हे सगळं खोटं आहे, ह्याचा खुलासा झाला पाहिजे. महाराष्ट्रातली तमाम जनता आता विचारते की धस तुम्ही सुद्धा ज्या धसांनी देशमुख कुटुंबाला आशा दाखवली, या धसांनी देशमुख कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून या कुटुंबाला आधार देण्याचा, धीर देण्याचा, त्या कुटुंबाचा पूर्ण त्राण गळून पडला असेल, आता त्यांच्या पाठीशी कोण आधार आहे? तर जरांगे पाटलांनी सांगितलं की हा मर्द मराठा जरांगे तुमच्या पाठीशी उभा आहे, काही काळजी करू नका. आणि एक लक्षात ठेवा, जरांगे हे खरंच खंबीर नेतृत्व आहे आणि ह्या जरांगेंचं मराठा समाजाचं नेतृत्व कुठंतरी कमी करण्यासाठी धसांना उचलण्यात आलं, मीडियाला मॅनेज करून, आणि धसांना प्रोजेक्ट केलं की जेणेकरून एक मराठा समाजाचं अजून एक कार्ड बाहेर खेळलेलं आहे का भाजपनं या सगळ्या. आणि आता हे धसांना उघडं पाडण्याचं काम सुद्धा भाजपनंच केलं का, ही सुद्धा शंका निर्माण यायला लागली मित्रांनो. कारण आताची जी बातमी आहे ही महाराष्ट्रासाठी अत्यंत क्लेशदायक बातमी आहे आणि खरंच आता संतोष देशमुखचा आत्मा खरंच रडत असेल, खरंच रडत असेल, खरंच व्याकुळ होत असेल आणि तो वरून म्हणत असेल, काय राव धस, तुम्ही सुद्धा मॅनेज झाला काय राव धस? अरे तुम्हीच तर माझ्या लेकराला आधार देतो, मोर्चे काढायला लावले, लेकरांना पळविलं, तिचा बिचारी वैभवीचा अभ्यास सोडून तिची परीक्षेचा पिरियड चालू आणि त्याच्यामध्ये तिला हे टेन्शन. काय राव धस, असंच बोलत असे संतोष आत्मा. कारण ही बातमीच एवढी शॉकेबल आहे. अंजलीताई दमानी असतील, सुषमा अंधारेताई असतील, जितेंद्र आव्हाड असतील, या सगळ्यांनी जाहीरपणे आपला रोष व्यक्त केलेला की धस हे असं कसं वागले. आणि धसांना सेटिंग, पण हा विषय का सेटिंग करायचा? तुम्ही बाकी पॉलिटिक्स राजकारण काय करायचंय करा, तुमचं विकासाचं राजकारण, तुमचं काय कमिशन, टक्केवारी, पैशाचा आर्थिक घेवाण, कोट्यावधी रुपयाचा हिशोब, हे तुमच्या तुम्हाला लकलाप. पण महाराष्ट्राची जनता आता विचारते धस मॅनेज झाले का? याचं उत्तर धसांना द्यावं लागेल मित्रांनो. कारण आता महाराष्ट्राच्या 14 करोड जनतेच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे की ज्यावेळेस ही बातमी आता जवळपास 4:30-5 वाजता फ्लॅश झाली की धनंजय मुंडे आणि धस यांची भेट झाली. आणि हे धसाना ज्या प्रश्न विचारला, मग धसाने आत्ता कबूल केलंय ही भेट होऊन म्हणे 2-3 दिवस झाले, इतक्या दिवस धसाने झाकून का ठेवली? त्याच्या प्रत्येक बातमी मी कुणाला भेटून आलो हे ताबडतोब सांगणारे धस 2-3 दिवसापासून गप्प का? ही शंका महाराष्ट्रातल्या जनतेला यायला लागली मित्रांनो. जे प्रामाणिकपणे संतोष देशमुखच्या हत्येच्या मारेकऱ्यांना सजा व्हावी म्हणून प्रामाणिकपणे ही मीडिया प्रयत्न करते, त्या मीडियाच्या सगळ्या कामात पाणी पडलं का? आता कुठेतरी धसांना सुद्धा माहित झालेलं आहे का की धनंजय मुंडेचा राजीनामा होणार नाही? मग आता झालं बाबा, आता काय वाल्मिक कराडला आपण सहज बाहेर काढू, हे काय झालं तुमचं सेटिंग? आणि जे धस पूर्वी नाव घेत नव्हते त्यांनी सांगितलेले एका सभेमध्ये की मोठा आका कोण आहे, छोटा आका कोण आहे, याच धसांचे वाक्य आहेत, अजूनही रेकॉर्ड आहेत की मोठा आका म्हणजे धनंजय मुंडे, छोटा आका म्हणजे वाल्मिक कराड. मग मोठा आकाने तुम्हाला मॅनेज केलं का? मोठा आकाने तुम्हाला पंक्चर केलं का? आणि धसाची लोकप्रियता संपली का, असं आता महाराष्ट्रातल्या जनतेला वाटायला लागलेलं आहे. पण मित्रांनो, या महाराष्ट्रातली 14 करोड जनता या संतोष देशमुखाच्या हत्येच्या हत्यारांच्या जोपर्यंत फाशी होणार आहे तोपर्यंत हा लढा लढा लढेल. कारण मांजर किती जरी डोळे झाकून दूध पित असलं तर अख्खा महाराष्ट्र बघतोय, लक्षात ठेवा धस साहेब. तुम्ही काय महाराष्ट्र जनतेला वेडं समजला? लोकांना भुलवलं तुम्ही, लोकांना झुलवलं तुम्ही, या देशमुख परिवाराला खोटी आशा दाखवली तुम्ही.
आणि आता तुम्हीच पंक्चर झाला आणि तुम्ही सांगता या जेवढं आगडतंडन एवढं त्याचं गजब करायची काय गरज आहे? एखादा डायलॉग मारा अजून सिनेमाचा, लोकांना फार चांगलं वाटेल. गाणे काय म्हणले आपण? बऱ्याच लोकांना तुमचे ते गाणे सिनेमातले म्हणलेले आवडलं नाहीये. रश्मिका मंदाना काय तुम्ही बोलवली, मधीच तुम्ही प्राजक्ता माळीपर्यंत काय गेलात? हे सगळं खेळवत खेळवत लोकांना 1.5 ते 2 महिने वेड्यात काढण्याचं काम, या मीडियाला खेळवण्याचं काम सुरेश धसांनी केलं. याचा जाहीर निषेध आता ही मंडळी करायला लागलेली आहे की जे त्यांच्या लढ्यामध्ये त्यांना सामील झालेले आहेत. मन सुन्न करणारी ही घटना आहे मित्रांनो. आणि ज्यावेळेस ते कबूल करतायत, होय भेटलो मी, पण मी 4.5 तास नाही भेटलो. अहो धस साहेब, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. तुम्ही 1 मिनिट भेटला काय, तुम्ही 4 मिनिट भेटला काय, तुम्ही 4.5 तास भेटला काय, याचा हिशोब कोण रेकॉर्ड ठेवणार आहे? काय संबंध आहे तुमच्या भेटीचा? तुमचा वैयक्तिक तुमचं जे भयंकर प्रेम उफाळून आलेले धनंजय मुंडेवर, ते व्यक्त करण्यासाठी तुम्हाला कोणी अडवलं होतं? कोणी नाही अडवलं. तुम्ही ते करू शकता, भेटू शकता, ही लोकशाही आहे, तुम्हाला तो अधिकार आहे. या सगळ्या गोष्टी जरी सगळ्या मान्य असल्या, पण ही वेळ नव्हती भेटायची. म्हणून लोकांच्या मनामध्ये आपल्या विश्वासार्हतेबद्दल शंका निर्माण झालेली आहे. म्हणून माझ्या तमाम माझ्या सबस्क्रायबर्सना आणि माझे जे कोणी आता ही व्हिडिओ पाहतात त्यांना माझा एक प्रश्न आहे, तुम्ही कमेंट्स जरूर लिहा की धसांचं चुकलं का, धस मॅनेज झालेत का आणि धसांनी हत्यार टाकले का, धसांना पंक्चर केलं, याचं तुमचं मत आणि तुमचं कमेंट मला कमेंट्स बॉक्समध्ये द्या मित्रांनो. मी उद्याच्या माझ्या कार्यक्रमामध्ये तुमची कमेंट्स मी बाहेर सगळ्यांना जगाला वाचून दाखवेल. कारण आमचा सुद्धा लढा अन्यायाच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि गुंडगिरीच्या विरोधातलं हे माझं रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल आहे. मित्रांनो, तुमचा अधिक वेळ घेणार नाही का, अजून बरेच चॅनल्स तुम्हाला बघायचे असेल, बऱ्याच न्यूज तुम्हाला पाहिजे, कारण ही ब्रेकिंग न्यूज आहे, खतरनाक न्यूज आहे, ही आवडली नाही, ही जनतेला आवडली नाही. तुम्ही तुमचं प्रेम फोनवर व्यक्त करू शकला असता की धनुभाऊ कशी तब्येत आपली, मग आता आराम करा, थोडे काजू खा, बोलता आलं असतं. पण बावनकुळे सांगतात की माझ्या साक्षीने भेट झाली, तुम्ही सांगतात बावनकुळे नव्हते, बावनकुळेंना विचारा, हे काय चाललंय? नक्कीच लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. जी 14 करोड जनतेच्या मनामध्ये शंका निर्माण झाली तीच आमच्या सुद्धा मनामध्ये आली, म्हणून हा व्हिडिओचा खटाटोप केला. मित्रांनो, तुमच्या कमेंटची मी वाट बघतोय, तुमच्या कमेंट्स बिनधास्तपणे लिहा, कारण हे आपलं चॅनल लोकशाही बळकटी करण्यासाठी आपलं चॅनल रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल आहे. अन्यायाच्या विरोधात आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज बुलंद करणारं आपलं चॅनल आहे. आणि जिथं चुकलं तिथं चुकलं, जिथं बरोबर. या धसांचं आम्ही आमच्या 10-15 एपिसोडमध्ये एवढं भरभरून कौतुक केलं, एवढं भरभरून केलं, त्याचा पश्चाताप आता आम्हाला सुद्धा होतोय मित्रांनो.
अरे, आपण चुकीच्या माणसाचं कौतुक केलं असं जाणवायला लागले आम्हाला. आणि हीच भावना संपूर्ण महाराष्ट्रातल्या मीडियाची झाली का, याचा सुद्धा विषय झाला पाहिजे. आणि ह्या महाराष्ट्र जनतेचा झालेला आता गैरसमज आमदार सुरेश धसांनी दूर केला पाहिजे. सुरेश धस, तुमचं राजकारण, तुमचा पैसा, तुमची संपत्ती आणि तुमचं डिलिंग आणि तुमचं सेटिंग, तुमची मीटिंग तुम्हाला लकलाभ. फक्त या संतोष देशमुखच्या मारेकऱ्यामध्ये तुम्ही मॅनेज होऊ नका. तुम्ही असंच लढत राहा. आणि हीच भावना या महाराष्ट्रातल्या तमाम समाजाची, तमाम जनतेची, तमाम 14 करोड जनतेची, ही जनता जी तुमच्या पाठीशी, तुम्ही गळ्यात ते ताईत झाला होता, पण एका क्षणात तो दोर गळून पडलेला आहे. तर याची विश्वासार्हता कशी जपा? मी पुन्हा पुन्हा सांगतोय, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. आता त्यांनी किती जरी व्याकुळ होऊन सांगितलं, आता किती जरी सिनेमातले डायलॉग मारले, आता किती जरी गाणे म्हणले, तर धस तुम्ही झालात का फास? कमेंट लिहा, वाट पाहतोय, भेटू उद्या.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.